पुण्यात पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न बुधवार चौकात एक इसम वेडी वाकडी गाडी चालवत आला त्याला एका पोलीस कर्मचाऱ्याकडून बाजूला घेण्यात आलं त्याला बाजूला घेतल्यावर त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत होता म्हणून त्याला चेकिंगसाठी कार्यालयात आणलं गेलं तिथे आल्यानंतर तो थोडा गोंधळ घालू लागला मॅडम आल्यावर त्यांच्यासोबत बला असं त्याला सांगण्यात आलं चूळ भरतो म्हणून तो, तो बाजूला गेला आणि पेट्रोल घेऊन आला आम्ही त्याला अडवण्यास गेलो असता आमच्या देखील अंगावर धावून आला हवालदार समीर सावंत यांच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला पुढील तपासामध्ये इतर बाबी समोर येथील शैलजा जानकर ह्या त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होत्या तर त्या इसमानं त्यांच्याही अंगावर थोडे पेट्रोल होते लाइटर पेटलं नाही म्हणून हा अखेर टळलाय काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत किसम आला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक निर्माण करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीद अनालायझर फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लाइटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याच्या ब्रीद जर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाई विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एक जे हवालदार होते होते ते आणि किती हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर प्रथमतः पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकले तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे का आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चित वाद काय झाला वाद काय झालं दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा जर मशीन आहे ते पूंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला त्या दरम्यान त्याने ते कृत्य केलेला आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये पोलीस स्टेशन मध्ये घडला म्हणजे कार्यालयाच्या कार्यालयाच्या मध्यभागी आतल्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला या सगळ्या घटनेचे सीसीटीव्ही आहेत ते नाहीतर ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत कुठं घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं तसं काय काय झालं खरंतर दुर्दैवी अशा प्रकारची घटना व्हायला नाही पाहिजे तुमच्या अवस्था त्यावेळेस काय होती कारण अचानक असा एखादा माणूस पेट्रोल टाकतो वगैरे पोलीस स्टेशन मध्ये घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि कार्यालयाच्या मध्यभागी पोलीस ठाणे पुणे शहर जुना रजिस्टर नंबर एकशे पासष्ट चोवीस चोवीस भारतीय न्याय संहिता का कायदा कल दो वीसशे तेवीसचे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्याऐंशी चे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नोबेमुळे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरसखाना वाहतूक विभागचे कमलदार आहेत काल संध्याकाळी ज्या वेळेस त्यांची ट्राफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या का। तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जनतर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सगळं रामलदास सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत यांच्या अंगावर प्रथम पोचलत असताना जानकर मॅडम बाजूलाच होतं त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आलेला रात्रीचा सावंतानुर होता की जानदार होता जानदारांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावंतानला दोघांवर ठिकाणी हे केलेलं आहे दोघांना मारले पोलिसांनी काही हिजा वगैरे झाली असावती नाही हिजा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेलं होतं त्यांचे दोघांवर पोलीस स्टेशनच्या आधी पेट्रोल तो भूनी तयार Hmm. त्याचा आम्ही आता तपास करतो त्यांनी कुठून त्यांनी पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केलं असावं आमची निष्पन्न होऊ उद्योग hmm. hmm.